आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण पोलीस स्टेशन हिंगोली येथे गणेश उत्सवानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सुद्धा रक्तदान केले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक राहुल घुले, पोलीस उपनिरीक्षक श्रीदेवी वगे, विजय चव्हाण, प्रकाश कांबळे, सुधीर ढेंबरे, नंदकिशोर जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, नवनाथ वामन, आशिष उंबरकर, रवी बांगर, सुवर्णा पोले, विकास कानखेडे, पोलीस अधिकारी व कर्मचारी रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अरुण दिपके, T V seven, Hingoli.